Tech lesson मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत स्टुडंट पोर्टलवरील पासवर्ड कशा पद्धतीने चेंज करावा, कारण आपल्याला पासवर्ड रिसेट करण्यासाठी आलेला आहे. तर सर्वप्रथम आपण क्रोमवर जाऊया, क्रोम ओपन करूया आणि त्यानंतर वेबसाईट टाकायची आहे education.maharashtra.gov.in. मी बुकमार्क करून ठेवलेले आहे, ही बघा या ठिकाणी. त्या ठिकाणी मी आता क्लिक करतो आहे. क्लिक केल्यानंतर वेबसाईट आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण स्टुडंट पोर्टलवर जाऊया, student portal क्लिक करूया इथं. त्यानंतर आपण जाऊया, क्लोज केल्यानंतर या ठिकाणी युजर नेम शाळेचा UDISE code टाकायचा आहे. मी UDISE code टाकतोय, सिलेक्ट करतोय शाळा. त्यानंतर आपण या ठिकाणी जायचं आहे, पासवर्ड टाकून त्यानंतर आपण खालील कॅपचा टाकून लॉग इन करायचं आहे. त्यानंतर लॉग इनवर क्लिक करूया. या ठिकाणी क्लोज करूया. हे पॉपअप आहे बघा छोटं. या ठिकाणी बघा, your password has been expired, please reset your password, confirmation of school detail in mandatory. हे कंपल्सरी केलेलं आहे, हे आपल्याला करावंच लागणार आहे. तर बघूया, या ठिकाणी डिफॉल्ट किंवा एक्झिस्टिंग पासवर्ड विचारलेला आहे. तर डिफॉल्ट किंवा एक्झिस्टिंग पासवर्ड, डिफॉल्ट पासवर्ड म्हणजे जो आपला आहे तो गेस्ट GUEST 123 उद्गारवाचक चिन्ह @ आणि हॅच. जर आपल्या शाळेचा पासवर्ड माहिती नसेल तर आपण हा पासवर्ड टाकायचा आहे, डिफॉल्ट पासवर्ड गेस्ट 123 हॅच @ आणि हॅच हे टाकून आपण लॉग इन करू शकता किंवा पासवर्ड चेंज करू शकता. या ठिकाणी मी त्या शाळेचा पासवर्ड टाकत आहे, म्हणजे इथं ऑलरेडी आलेला आहे. क्लिक करतोय म्हणजे ऑलरेडी तो पासवर्ड इथं सिलेक्ट झालेला आहे. आता जर या ठिकाणी आपल्याला पासवर्ड माहिती नसेल तर या पद्धतीने आपण टाकायचं आहे. या ठिकाणी आपणास दाखवतो GUEST 123 उद्गारवाचक चिन्ह @ आणि हॅच हे टाकून सुद्धा आपण पासवर्ड चेंज करू शकता. तर न्यू पासवर्ड या ठिकाणी मी टाकतोय, न्यू पासवर्ड घेऊया. त्यानंतर तोच पासवर्ड पुन्हा या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी चेंज पासवर्ड या टॅबवर क्लिक करायचं आहे. क्लिक केलेलं आहे, थोडं वेट करू शकता आपण.
मित्रांनो, या ठिकाणी वेटिंग भरपूर झालेले आहे, तर आपण बॅक बटन प्रेस करूया. मोबाईलचा हा बटन क्लिक करूया, तिथं काय होतं आहे बघूया, कारण इथं सक्सेसफुलीचा आलेला नाही मेसेज, तरी पण बॅक बटन आपण पुन्हा प्रेस करूया. काही होताना आपल्याला दिसत नाही, परंतु इथं आता आपल्याला एक पॉपअप आलेले आहे, पासवर्ड अपडेटेड सक्सेसफुली. आपण बॅक बटन प्रेस केला होता, तर ठीक आहे, आपण ओके बटनावर क्लिक करूया. वेट करून जरी आलं नाही, आता इथं बघा मित्रांनो, गुगलमध्ये update password in Google password manager for email आहे. तर या ठिकाणी कंटिन्यू करतोय मी, कारण आपल्याला पासवर्ड आहे ते या ठिकाणी ॲटो सेव्ह झाला पाहिजे म्हणून. अशाच पद्धतीने ॲटो सेव्ह करून ठेवायचे आहेत, आपण विसरून जातो पासवर्ड. तर अशा पद्धतीने आपण ह्या शाळेचा पासवर्ड आपण बदलून घ्यायचा आहे. आता त्या शाळेचा पुन्हा लॉग इन करून बघूया. पासवर्ड ॲटोमॅटिक आलेले आहे, कारण आपण कंटिन्यू केलं होतं ॲटो सेव्ह पासवर्ड. आता हे आपण खालील कॅपचा टाकून पुन्हा लॉग इन करून बघूया काय होतं आहे, अपडेट झालेलं आहे का नाही. ठीक आहे, लॉग इन, सॉरी, या ठिकाणी काय झालं, मराठीत, सॉरी, या ठिकाणी मराठीत कॅपचा टाकला गेला होता. Q8.
लॉग इन करूया. तर बघा या ठिकाणी लॉग इन झालेलं आहे, लॉग इन सक्सेसफुली झालेलं आहे, पासवर्ड सक्सेसफुली चेंज झालेला आहे. आशा करतो मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असणार. तर व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा आणि Tech lesson channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.